नवीन लग्न झालेल्या महिलांचे नाव सासरच्या रेशन कार्डमध्ये टाकण्यासाठी सर्वप्रथम ते माहेरच्या रेशन कार्डमधून कमी करणे आवश्यक असते. बऱ्याच वेळा आपण माहेरच्या रेशन कार्डमधून ऑफलाईन पद्धतीने नाव कमी करून आणतो, त्याचबरोबर आपल्याला नाव कमी केल्याचा दाखला देखील तहसीलमधून दिला जातो. परंतु ज्यावेळेस आपण सासरच्या रेशन कार्डमध्ये ते नाव टाकण्यासाठी आपल्या तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये जातो, त्या ठिकाणी आपल्याला सांगितले जाते की सदर महिलेचे नाव हे ऑनलाईनला माहेरच्याच रेशन कार्डमध्ये दाखवते. तर अशा परिस्थितीत काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम फिक्स करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही महिलेच्या माहेरच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. या ठिकाणी पुरवठा शाखेमध्ये तुम्हाला ऑपरेटर्स मिळतील, त्यांना माहेरच्या रेशन कार्डमधून ऑनलाईनला सदर महिलेचे नाव कमी करण्याबाबतची विनंती करावयाची आहे. ते तुम्हाला महिलेचे नाव हे ऑनलाईनला माहेरच्या रेशन कार्डमधून कमी करून देतील. एकदा की महिलेच्या माहेरच्या रेशन कार्डमधून ऑनलाईन नाव कमी झाले की तुम्ही त्यानंतर सासरच्या रेशन कार्डमध्ये ऑनलाईन पद्धतीने महिलेचे नाव जोडू शकता. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी माहिती तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.